नमस्कार, मी संतोष वाळके, नोडल अधिकारी, स्मार्ट प्रकल्प वाशिम. आणि आज आपण आहोत Grow Green Farmer Producer Company Malegaon या ठिकाणी आणि ग्रो ग्रीन फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक आशिष भाऊ मुंदडा माझ्यासोबत आहेत. आशिष भाऊ, आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन घेतलं जातं, परंतु हे सोयाबीन घेत असताना शेतकऱ्याला मात्र ते आर्थिकदृष्ट्या पाहिजे तसं परवडत नाही आहे सध्या, किंवा अनेक शेतकऱ्यांच्या घरी सोयाबीन पण अद्याप मागच्या वर्षीचं शिल्लक आहे, कारण तर भाव नाही मिळाला आणि यावर्षी सुद्धा अनेक शेतकरी सोयाबीन घेत आहे. तर आपण या क्षेत्रामध्ये काम करताय, सोयाबीनची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री पण आपण करताय आणि आपण जागतिक लेवलचे पण अंदाज आपल्याला माहीत राहतात. तर हे सोयाबीनचं वर्ष कसं राहील किंवा आता काय परिस्थिती आहे, आपलं मत काय आहे याबाबत?
या वर्षी जी अमेरिकेमध्ये जी सोयाबीनची सोईंग झालेली आहे ती पण चांगल्या प्रमाणात वापस पुन्हा झालेली आहे आणि दरवर्षीच्या तुलनेमध्ये तिथं पर्सेंटेज वाढलेलं आहे सोईंगचं.
बर. बर.
या तारखेपर्यंत जी सोईंग होती त्याच्यामध्ये पर्सेंटेजमध्ये वाढलेलं आहे.
बर. बर.
तर तिथलच्या क्रॉप कंडिशन कशा राहतील, कारण आपल्या पहिले अगोदर पहिले अमेरिकेचं पीक येते आणि आपल्यानंतर मग ब्राझील आणि अर्जेंटिनाचं पीक येते.
येस. बरोबर.
जागतिक स्तरावर सोयाबीनचं उत्पादन जर वाढलं तर त्यामुळं आपल्याला इथं रेट कमी मिळतात, कारण आपल्या इथं कन्झम्पशन डी ओ सीचं फार कमी आहे.
बर.
आपण एक्सपोर्ट बेसिसवर आपण अवलंबून असतो.
बर.
आपला पूर्ण व्यवसाय जे सोयाबीनचा आहे ते एक्सपोर्टवर अवलंबून आहे.
येस. बरोबर.
ज्या वर्षी एक्सपोर्टला सोयाबीनचं डी ओ सी जाते त्या वर्षी आपल्याला सोयाबीनचे भाव चांगले मिळतात. जागतिक मागणी असली, जागतिक उत्पादन कमी असलं आणि भारतातल्या सोयाबीनची मागणी असली, डी ओ सीची मागणी असली तर सोयाबीनला चांगले भाव मिळतात.
बर. बरोबर. म्हणजे आपण पाहतो की जगामध्ये अमेरिका, अर्जेंटिना, चायना आणि आणखीन कोणता, ब्राझील हे मुख्य सोयाबीन प्रोड्युसर कंपनी हे देश आहे.
अमेरिका, ब्राझील.
आणि जागतिक दृष्टीने जर भारताचं उत्पादन जर पाहिलं तर आपण ॲक्च्युली तसं दोन टक्क्यामध्ये आहोत.
हो.
म्हणजे मोठ्या प्रमाणात सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के हे जगामध्ये प्रोडक्शन होतं, त्यापैकी दोन टक्के आपल्या इथं.
हो.
आणि आपल्या इथं जे दोन टक्के होतं त्याच्यामध्ये मेजर एम पी आणि महाराष्ट्र.
महाराष्ट्र आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये जर पार्ट पाहिला तर आपला विदर्भ आणि मराठवाडा आहे.
महाराष्ट्र आणि मराठवाडा.
म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा सोयाबीन एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही आहे.
बरोबर. बरोबर.
आता त्यांच्या इकडे तुम्ही सांगितले की दोन टक्के म्हणजे त्यांच्या इकडे फारसं कमी जरी जास्त झालं तरी दोन टक्क्यामुळे तिकडे फरक पडत नाही.
फरक पडत नाही. भारतातलं भारतातलं प्रोडक्शन जास्त हो किंवा कमी हो याचा परिणाम जागतिक स्तरावर पडत नाही. पण जागतिक स्तराचा प जर समजा प्रोडक्शन कमी झालं तर त्याच्यामुळं भारतातली डिमांड वाढते.
बर. बर.
जे दोन वर्ष अगोदर जे दहा हजार रुपये नऊ हजार रुपये जे सोयाबीनचे भाव झाले होते त्या वर्षी जागतिक स्तरावर उत्पादन फार कमी झालं होतं.
बर. हा.
ब्राझील आणि अर्जेंटिना हे जे क्रॉप इथलचे फेल्युअर झाले होते, फार प्रमाणात तिथं वीस टक्के पंचवीस टक्के उत्पादन कमी झालं होतं.
हा. बर.
तर त्याच्यामुळं महाराष्ट्रात म्हणजे भारतातल्या सोयाबीनची डी ओ सीची डिमांड वाढली होती आणि त्याच्यामुळं भारतातल्या डी ओ सीची डिमांड वाढल्यामुळं फार जास्त प्रमाणात सोयाबीनचे भाव वाढले होते.
बरोबर. आता हे भार आपल्या इथं जे सोयाबीन प्रोड्यूस होतं याचं कन्झम्पशन आपल्या इथं किती होतं आणि एक्सपोर्ट किती होतं?
आपल्या इथं कन्झम्पशन जास्तीत जास्त चाळीस टक्के आहे.
बर.
बाकी जो उर्वरित जे पन्नास टक्के सोयाबीनचं कन्झम्पशन आपल्या इथं आहे. पन्नास टक्के सोयाबीन आपल्याला एक्सपोर्टमध्ये जर गेली तर त्याला रेट चांगले मिळतात, पॅरिटी बसते आणि डिमांड राहते.
हा. बर.
अदरवाईज डिमांड राहत नाही, त्यामुळं रेट काही वाढत नाही.
बरं. म्हणजे आता जे आपल्या मागच्या वर्षीपासून रेट कमी आहेत, म्हणजे मागच्या वर्षी जे सोयाबीन लोकांच्या घरामध्ये रेट मिळाले नाही म्हणून, म्हणजे मागच्या वर्षीपासून आपलं त्यांची मागणी नव्हती म्हणून रेट कमी होते का काय परी याला
नाही, या याच्यामध्ये सर दोन तीन प्रोडक्शन चांगलं झालं, त्याच्यानंतर होल्डिंग कॅपॅसिटी वाढली, मागं माल लोकांनी साठवून ठेवला आणि शेतकऱ्यांना सात हजार साडेसात हजार रुपयाची अपेक्षा होती म्हणून शेतकऱ्यांनी साडेसहा हजार रुपयात भाव भावामध्ये माल विकला नाही.
येस. बर. बर.
त्याच्यामुळं मागच्या वर्षाचाही माल शिल्लक आहे आणि चालू वर्षाचं उत्पादन उत्पादनात त्या प्रमाणात घट नाही झाली.
बरं.
प्रोडक्शन क्वांटिटी वाईज बरोबर आहे, फक्त रेट नाही म्हणून लोकांना आर्थिकदृष्ट्या ते परवडत नाही.
बरं. आता तुम्ही शेतकऱ्यांसोबत पण काम करताय, तर तुम्ही जेव्हा फील्डमध्ये बघता किती शेतकऱ्यांच्या घरी आता सोयाबीन आहे किंवा किती वर्षाचं आहे, तुमचा काय अनुभव आहे?
सर, काही काही शेतकरी असे त्यांनी दोन दोन तीन तीन वर्षाचा पण माल त्यांच्याकडे आहे, त्यांनी तो माल विक्री केला नाही.
बर.
तर मला एकच सांगायचं आहे की ज्या प्रमाणात आपण तेजीमंदीची प्रयत्न करतोय, तेजीमंदी करण्याचा प्रयत्न करतोय, पण त्या थोड्याशा नफ्यासाठी आपलं किती मोठं नुकसान होत आहे हे पण आपल्याला समजण्यासारखं आहे.
हा.
आणि याच्यावरून आपण शिकलं पाहिजे की किती रुपये नफा वाढवण्यासाठी आपण किती मोठी रिस्क घेतोय.
बरं.
तर शेतकऱ्यांनी पण रिस्क एका लिमिटमध्ये घ्यायला पाहिजे, नाही तर तेजीमंदीच्या रिस्कमुळे त्यांनी उत्पादित केलेलं कष्टाने एवढं पिकवलेलं सगळं सोयाबीन त्याचे भाव अल्टिमेटली कमी होतात आणि त्याला फार मोठा तो उत्पादन केलेलं सोयाबीनचं फार मोठं नुकसान होतं.
बरोबर. बरोबर. बरं. म्हणजे तुम्ही म्हणताय की तिगस्ताचं तिसऱ्या वर्षी आधीचं पण सोयाबीन शेतकऱ्यांच्या घरी आहे, मागच्या वर्षीचं पण आहे. आता त्याला भाव नाही मिळाला, परंतु आता त्याच्यामध्ये घट आलेली असेल तर किती टक्के अशी घट येते
जवळपास साडेपाच ते सहा किलो घट येते क्विंटल मागे
क्विंटल मागं? म्हणजे त्याला तेवढा भाव परत कमी मिळत आहे.
झालेला आहे.
आणि यावर्षी सुद्धा सोयाबीन मोठ्या प्रमाणात शेतकरी घेताना दिसत आहेत किंवा दुसऱ्या पिकाला आता पर्याय नाही म्हणून हे पीक घेतात, तर यावर्षी सोयाबीनचे आता भाव कसे राहते?
सोयाबीनचे भाव फार जास्त वाढणार आहेत. आता काही कारणांना गव्हर्नमेंटनं काही एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट ड्युटीवर काही समजा टिपिकल चेंजेस केले, त्याच्यामुळं गव्हर्नमेंट पॉलिसीमुळं जर काही चेंजेस झाले तर गोष्ट वेगळी, अदरवाईज प्रोडक्शन चांगलं आहे आणि यावर्षी पण पाऊस चांगला सांगितलेला आहे, जर इथं भारतात पुन्हा उत्पादन जर चांगलं झालं तर मागच्या वर्षीचा साठा आमच्या हिशोबाने जवळपास दहा दहा पर्सेंट ते पंधरा पर्सेंट कॅरी फॉरवर्ड होईल आणि नवीन येणाऱ्या वर्षात जे काही उत्पादन होईल ते उत्पादन त्यासमोर फार जास्त भाव वाढण्याची शक्यता वाटत नाही.
बर. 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 येस.
तरी शेतकऱ्यांनी दोन दोन तीन तीन टप्प्यामध्ये माल विकावा व तेजीमंदीचा तसा म्हणजे फायदा घ्यावा.
अरे बरं.
पूर्णच्या पूर्ण माल साठवून पूर्ण शेवटपर्यंत तेजीमंदी करण्याचा प्रयत्न करू नये.
बरोबर आहे. म्हणजे आज असं दिसतं, तुम्ही आज मला नव्यानं कारण माहीत पडले की शेतकऱ्यांच्या घरामध्ये माल एक फक्त बाजारात भाव कमी आहे हेच नाही, तर त्याची होल्डिंग कॅपॅसिटी वाढली, स्टोरेज कॅपॅसिटी लोकांच्या वाढल्या, लोकांना सहज बँक उपलब्ध होऊन राहिलं म्हणून गोडाऊनमध्ये पण ते स्टोअर करू राहिले. परंतु हे सगळं करताना एकीकडे मात्र नुकसान सुद्धा होत आहे, कारण ते सोयाबीनचं जे क्वांटिटी आहे त्यातलं मॉइश्चर जाऊन किंवा ते कम कमी भरत आहे, वजनानं कमी भरतं आहे, त्यामुळे नुकसान सुद्धा होत आहे.
नुकसान होत आहे, नुकसान
तर त्यामुळे कमी शॉर्ट पिरियडची त्यांनी रिस्क घ्यावी, मोठी रिस्क घेऊ नये.
घेऊ नये.
आणि यावर्षी सुद्धा हे जर सोयाबीन आता मोठ्या प्रमाणात जर पेरलं आणि तुम्ही सांगताय भाव नाही वाढले किंवा गव्हर्नमेंटची धोरणं त्याप्रमाणे त्याला जर सुटेबल नसले तर त्याचा सुद्धा शेतकऱ्यांना थोडं इथं नुकसान होणार आहे.
यावर्षी गव्हर्नमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटचे प प्रयत्न चालू आहेत की याची एम एस पी वाढवण्याचा प्रयत्न चालू आहे.
बर.
होऊ शकते की अठ्ठेचाळीसशे किंवा एकोणपन्नासशेपर्यंत एम एस पी होऊन जाईल.
बर.
एम एस पी जर वाढल्यानंतर होऊ शकतात की शंभर दोनशे चारशे रुपये सोयाबीन वाढू शकतात.
बरोबर आहे.
नक्कीच आशिष भाऊ, तुम्ही खूप छान प्रकारे माहिती दिली. नवीन कन्सेप्ट, नवीन शेतकऱ्यांमध्ये तुम्ही राहत आहे, अनेक गोष्टी माहीत राहतात. परत आणखीन काही माहिती असली तर आपण परत परत भेटणार आहोत. धन्यवाद.